मागील काही दिवसांपासून नानलपेठ पोलीस स्टेशनच्या इमारतीचे बांधकाम सुरू होते. त्यामुळे एक वर्षापासून दत्तनगर येथील कार्यालयातून कामकाज केले जात होते. परंतु मागील 2 दिवसांपासून या कार्यालयांचे स्थलांतर पूर्वीच्या ठिकाणी म्हणजेच शनिवार बाजार येथील नानलपेठ पोलीस स्टेशनच्या नव्या इमारतीत स्थलांतरित झाले आहे. जनतेने आपल्या तक्रारीसाठी शनिवार बाजार परभणी येथील नवीन इमारत येथे संपर्क साधावा असे आवाहन पोलीस निरीक्षक कामठेवाड यांनी केले आहे.
मागील 1.25 वर्षापासून नानलपेठ पोलीस स्टेशनचं बांधकाम सुरू होतं आणि पोलीस स्टेशनचं कामकाज हे दत्तनगर येथे सुरू होतं. पण आता नवीन पोलीस स्टेशनचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे शनिवार बाजार येथे पूर्वीच्याच ठिकाणी. त्यामुळं कालपासून पोलीस स्टेशनचं कामकाज ही नवीन इमारतीमध्ये सुरुवात झालेली आहे. सर्व नानलपेठ हद्दीमधील जनतेस आव्हान आहे की आता कोणत्याही पोलीस स्टेशनच्या कामकाजासाठी आपण दत्तनगर येथे न जाता शनिवार बाजार येथे यावं आणि आपलं कामकाज करून घ्यावं. धन्यवाद.